श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय एक्क्याऐंशी. श्रीला भेटायच्या पायऱ्या. श्री आज घेऊन गेले स्वामी धाममध्ये. स्वामी धाम बेसा श्री स्वामी समर्थांचे मंदिर येथे सकाळी आठ वाजता पोहोचलो. सकाळचे कोवळे ऊन स्वामी समर्थ मंदिरावर पडत होते. त्या ठिकाणी उत्सवाची तयारी चालू होती. ब्राह्मण मंडळी, यजमान मंडळी जमली होती. श्री स्वामी समर्थ रुद्राक्षाच्या मणी हातात घेऊन बसले होते. गळ्यात रुद्राक्षाच्या माळा होत्या. त्याचे संपूर्ण रक्ष सुवर्णासारखे चमकत होते. दृष्टी समोर होती. उत्सवात येणाऱ्या मंडळींना पाहत होती. सेवेकरांवर नजर होती. सर्व जागा, सर्व परिसर स्वच्छ होता. भव्य गेट फुलांनी सजविला होता. श्री स्वामी समर्थांच्या डोक्यावर चांदीची छत्री होती. ती पण फुलांनी सजविली होती. त्या छत्रिकांनी श्री गुरुदेव स्वामी समर्थांची स्थापना केली होती व मागे फुलांनी सजविले होते. श्री स्वामी समर्थांच्या बाजूला ब्राह्मण व यजमान बसले होते. ब्राह्मण श्री गणेशाचे पूजन सांगित होते. यजमान पूजा करीत होते. श्री स्वामी समर्थांना अभिषेक झाला. त्यांना गंध लावण्यात आले. नवीन वस्त्र, सुंदर फेटा घालण्यात आला. श्री स्वामी समर्थ महाराजाधिराज ब्रह्मांड नायक गुरु माऊली सिंहासनी आरूढ झाले. उपासनेचा कार्यक्रम ऐकायला श्री स्वामी समर्थांची उपासना की ज्या उपासनेद्वारे भक्तांच्या हृदयात श्री स्वामी समर्थ वसले आणि बेसा गावात श्री स्वामी समर्थांचे भव्य मंदिर तयार झाले. सगुण रूप दिसल्याशिवाय निर्गुण रूप दिसत नाही. प्रथम डोळ्यासमोर सगुण रूपच हवे. भव्य दिव्य काम दिसायला हवे. प्रत्येक कार्यात शिस्तबद्धता दिसायला हवी. त्यात सातत्य राहायला हवे. ज्या कार्यात सातत्य राहील त्या कार्यात आपोआपच निपुणता प्राप्त होते. निपुणता आली की ते कार्य सुंदर बनते. श्री स्वामी समर्थांची उपासना ज्यात सातत्य होते त्यामुळे उपासना करणाऱ्या मंडळीत निपुणता आली होती. सतत सुधारणा झाली होती. आज उपासना कार्यक्रम ऐकायला पाहायला मंडळी येत होती. श्री स्वामी समर्थ मंत्र जपण्याकरिता मंडळी येत होती. श्रीराम जय राम जय जय राम ऐकायला मंडळी येत होती. भक्ताची गर्दी श्री स्वामी समर्थांच्या उत्सवात भाग घेत होती. स्त्री, पुरुष व बालक मंडळी मंडपामध्ये बसले होते. श्रींच्या उपासकांनी उपासनेला सुरुवात केली होती, ज्यात गणेशाचे पूजन, श्री स्वामी समर्थांचे अष्टक, श्री गुरुदेव अष्टक, प्रार्थना, स्तुती सर्व काही संगीताच्या तालावर म्हणणे सुरू होते. भक्त तालीन झाले होते. श्री गुरुदेव दत्ताच्या जय जयकार करीत उपासना प्रत्येक भक्तांच्या हृदयात घर करीत होती. श्री स्वामी समर्थांनी विश्वरूप धारण केले होते. बाहेर विश्वरूप व आतमध्ये एक रूप असे दोन्ही रूप एकाच वेळी भक्ताला उपासना करीत असताना दिसत होते. श्री स्वामी समर्थांनी दोन्ही हात कमरेवर ठेवले आहे आणि संपूर्ण ब्रह्मांड त्यांच्या आधिपत्याखाली आहे असे ते विश्वरूप पाहायला मिळत होते. जनसागरामध्ये ते विश्वरूपाने नटले होते.
सगुण रूपात मंदिरात बसले होते. उपासनेद्वारे निर्गुणाचा जप चालला होता. सूर्याद्वारे सूर्याचे किरण मंदिरापर्यंत पोचले होते. निसर्गातील प्रत्येक वस्तू उपासकाद्वारे उपासनेकरिता आणायला गेली होती. सजीव, निर्जीव, सगुण, निर्गुण, ध्वनी, प्रतिध्वनी, स्त्री, पुरुष, बालक, बालिका, मध्यमवयीन, म्हातारे अशा वेगवेगळ्या रूपात श्री नटले होते. बेसा मंदिराला स्वर्गाचे रूप आले होते. श्री स्वामी समर्थांचे विश्वरूप तुम्ही पायऱ्या न चढता बघू शकत होते, तर मंदिरात जायला दहा संगमवरी पायऱ्या चढाव्या लागे, ज्या की नवविधा भक्तीच्या नऊ पायऱ्या होत्या. दहावी पायरी ही श्री व भक्त एका ठिकाणी पोहोचण्यासाठी, एकत्व येण्यासाठी, एकामेकांच्या संगम होण्यासाठी, गुरु तत्व मिसळण्यासाठी, आतील गाभाऱ्यात पोहोचण्यासाठी, मनातील दरवाजा उधळण्यासाठी, श्रींचे मिलन होण्यासाठी, प्रेम सागरात जाण्यासाठी दहावी पायरी होती. त्यानंतर थोडे चालावे लागले, पण मध्ये दोरी आल्यामुळे आतमध्ये प्रवेश नाही. बाहेरून दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थाजवळ पोचण्याचे एवढे सोपे काम नाही. तुम्हाला दोरी बाजूला करावे लागेल. दोरी केव्हा बाजूला होईल? जेव्हा तुम्ही श्रींचे कार्य करू लागाल, श्रींचे व्हाल, तेव्हा ती दोरी तुमच्याकरिता अडथळा ठेवणार नाही. तुम्हाला तुमची कुंडलिनी शक्ती जी दोरी आहे ती तुम्हाला श्रीकडे वळवायची आहे. तुम्ही तुमच्या शक्ती सहित, दोरी सहित किंवा दोरीला बाजूला सारून श्रीपाशी पोचू शकू, श्रींचे आपण होऊ शकू. आध्यात्मिक शाळेत श्री सांगत आहे, माझे कार्य करा व माझ्यापाशी या. बोला श्री गजानन महाराज की जय. श्री गणगण कनकन कनाकनाथ गणात या ब्रह्मांडात विश्वाच्या पसाऱ्यात बोलत आहे. ओम नमो गणेश्वराय, ओम नमो प्रकाश्वराय, ओम नमो गतीश्वराय, ओम नमो परमेश्वरा, ओम नमो ओंकार, ओम नमो चराचरा, ओम नमो गुरुपुरुषोत्तमाय, ओम नमो गुणेश्वराय, ओम नमो गण गण गणात. श्रींचे विश्वरूप घ्या. कणाकणात पसरले आहे. त्यांचे तेज सृष्टीला प्रकाश देत आहे, गती देत आहे. बिंदूच ओंकार रूप धारण करून चराचर व्यापत असून गुरु गुरुतत्व गुणेश्वर जागोजागी तयार करीत आहे. सृष्टी नंदनवन बनवित आहे. तेज खेळत आहे. कणा कणात गण गणात, जीव ब्रह्मात, ब्रह्म जीवात, गण गणात. श्री श्री गणेशाय नमः, श्री बिंदुरूपाय नमः, श्री सिंधुरूपाय नमः, श्री प्रकाश रूपाय नमः, श्री चैतन्य रूपाय नमः, श्री ओंकारेश्वराय नमः, श्री निर्गुण रूपाय नमः, श्री सगुण रूपाय नमः, श्री श्री रूपाय नमः, श्री गजानन नमः, श्री भक्तवत्सलाय नमः, श्री मातृहृदय नमः, श्री शिवगावे, श्री शिवस्वरूप, श्री शिवरूपाय, श्री शिवतत्वाय, श्री गुरुरूपाय, श्री गुरुमुखाय, श्री महापुरुषाय, श्री सच्चिदानंद, श्री गुरुतत्व, श्री गुरु शाश्वत, श्री श्री तत्वाय, श्री श्री स्वरूपाय, श्री गजानन महाराज. बोला श्री गजानन महाराज की जय.